समीर भोसले एकंबे, सहाला कार्तिकेय जाधव कल्लोळ आणि सातला सिद्धनाथ प्रसन्न भूर. हा या मैदानातला चोवीस सोडायचा आहे. अशोक ड्रायव्हर करंजवाडा आपण स्टेजकडे येणार का?
सुटला चोवीस सुटला. लढत चालाय चोवीस मध्ये गाडी सुपर फास्ट बाहेर गेले. राखीव तासात गाडी आली या बाहेरनं. सुंदर अशा तीन गाड्या धावतायत. तिघात लढत चालू. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि गाडी मागणं चेतनचं निर्वाद वर्चस्व आहे.
गाडी क्रमांक चोवीस चा निकाल, चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी बिरोबा प्रसन्न सुहादेव चितळी या गाडीचा एक नंबर लावजे गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. महाराष्ट्र चॅम्पियन विजय शेठ जवळकर यांचा या ठिकाणी बावऱ्या पळाला आणि बाद बावऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला सुहास ड्रायव्हर चितळीकरांचा चंदर पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली चेतन ड्रायव्हर कारुणकरांनी. त्याबद्दल या बावऱ्या बैलाचे मालक पैलवान विजय शेठ जवळकर.